नमस्कार, मी मनीषा कुलकर्णी. आज आमच्या मंडळातर्फे, महिला मंडळातर्फे दिंडीचा कार्यक्रम खरे मंगल कार्यालयामध्ये झाला. खूप छान प्रमाणामध्ये तो कार्यक्रम झाला. मागच्या वर्षी पण झाला होता. त्याच्यामधल्या त्या मुली मला काहींचीच नावं माहिती आहेत, बाकीच्यांची काही इतकी माहिती नाही, परंतु त्यांच्या ज्या सहकारी आहेत त्यांनी त्यांना साथ देऊन हा कार्यक्रम उत्तमरित्या सादर केला. तर ते वंदना सोनी, नेत्रा खाडीलकर, गोरे, अनिता वाटवे अशा ज्या मुली आहेत त्यांनी स्वतःहूनही त्याच्यामध्ये भाग घेतला होता आणि नाचाचा एक कार्यक्रम सादर केला, रखुमाई रखुमाई. आणि इतरही महिलांनी ग्रुपनी कार्यक्रम सादर केला. आमच्या ज्येष्ठ महिलांनीही ग्रुपनी कार्यक्रम सादर केला. सगळ्यांनी ह्या दिंडीचा आनंद लुटला. आता दिंडीच्या कार्यक्रमातून आनंद तर मिळतोच मिळतो, यात शंकाच नाही. कारण मी स्वतः आळंदी ते पंढरपूर ही वारी केलेली आहे. वारकरी म्हणजे काय, दिंडी म्हणजे काय हे मी प्रत्यक्ष अनुभवलेलं आहे. त्यातले रोमांचकारी अनुभव अनुभवलेले आहेत. तेव्हा निदान इथं तरी ह्या जे सादर करतात दिंडीचा कार्यक्रम, वेळेअभावी सगळ्यांनाच जायला होतं असं नाही आहे, पण आयुष्यामध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जरूर एकदा दिंडीचं वारीमध्ये सहभागी होऊन, दिंडीमध्ये सहभागी होऊन तो आनंद घ्यावा असं मला वाटतं. निदान आत्ता तरुण वयामध्ये व्याप असतात, संसार असतात, तर निदान असे कार्यक्रम सादर होतात त्याच्यामध्ये तरी सहभागी होऊन व्यवस्थापन करून दुसऱ्याला हा आनंद देणं आणि आपणही तो आनंद घेणं हे महिला मंडळांच्या कार्यक्रमातून साध्य होऊ शकतं. म्हणून असे कार्यक्रम आपली संस्कृती जपणारे वारंवार अशा ह्या मुलींच्या हातून व्हावेत असं मी म्हणते. त्यांनी आजचं व्यवस्थापन जे केलेलं होतं की कार्यक्रमाचं संयोजन, नंतर कार्यालयाचा हॉल ठरवणं, नंतर अल्पोपहार, चहापान इतकं सुंदररित्या केलेलं होतं आणि ज्येष्ठच त्याच्यामध्ये जास्तीत जास्त दिसले. आज वेलणकर काकू म्हणत होत्या की भाषणामध्ये की 200 सभासद आहेत आपले, 200 सभासद आहेत. मागच्या वर्षी पण मी ते ऐकलं. मग 200 सभासद आज तर काही दिसले नाहीत, मागच्या वर्षी पण दिसले नाहीत. साधारणपणे 60-65 60-65 एवढ्याच महिला दिसत होत्या आणि साधारणपणे त्यांची वयं पण जास्तीत जास्त त्याच वयाच्या महिला दिसत होत्या. या तरुण मुली जरा कमीच दिसत होत्या. पण असं नाही, या 200 सभासदामध्ये तरुण मुली असतीलच ना, मग त्यांनी या मुलींनासुद्धा साथ दिली पाहिजे, स्वतः पुढं आलं पाहिजे. तुम्ही हजर असलात तर तुम्हाला कार्यक्रमाचे अनुभव मिळणार आणि त्या ज्या वेळेला तुम्हाला संधी देतील त्यावेळेला तितकं तुम्ही ते तयार झालेलं असलं पाहिजे. तर या नक्की संधी देतील तुम्हाला, तुम्ही पुढं येऊ शकाल. आणि हे सगळ्यांनी एकमेकांनी मिळूनच हे कार्यक्रम करायचे असतात. प्रत्येकाला त्याच्यातला सहभाग मिळतो, हजर असेल तर मिळतो. तर माझं या सभासदांना आव्हान आहे की तुम्ही रविवारी वास्तविक मी त्या व्हॉट्सॲपवर बरेच प्रॉडक्ट्सचे म्हणजे टाकलेले हे पाहत असते, फोटो व्हिडिओ काय काय टाकतात ते, आणि आहे खूप कौतुकास्पद गोष्टी आहेत त्या. पण ते तुमच्याकडनं घ्यायला आम्हाला तुमच्याशी संपर्क आमचा झाला पाहिजे ना. एरवी आम्ही कसं ते व्हॉट्सॲपवरनं तुम्हाला सांगायचं नाही करायचं, त्याच्यापेक्षा प्रत्यक्षात आपली भेट झाली की आम्हीसुद्धा उत्सुक आहे की तो हे असं इतकं सुंदर करणाऱ्या मुली कोण आहेत, त्यांची आपली एकदा ओळख व्हावी. तेव्हा तुम्ही अशा मंडळाच्या कार्यक्रमांना जरूर हजर राहावं आणि अशा कार्यक्रमातून पुढं यावं आणि आपलं मंडळ हे जास्तीत जास्त चालावं. आज समाजाला युनिटीची गरज आहे. तरुण मुलींनासुद्धा ह्याच्यामध्ये सहभागी करून घ्यावं आणि जास्तीत जास्त मुलींच्यात तो प्रचार करावा, शेजारी पाजारी वगैरे चला म्हणून सांगावं असं मला वाटतं. आणि एक म्हणजे खरोखर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ज्या मानाने तुमचं मार्केटिंग दिसतं त्या मानाने आज मला काही बायका तिथं दिसल्या नाहीत, म्हणून मी त्यांना विनंतीही करते आणि आवाहनही करते की तुम्ही अशा कार्यक्रमांना या, आपल्या ओळखी होऊ दे. आम्ही आपलं नुसतं ते तुमच्या ते ह्याच्यावरच बघतो, कार्य काय काय करता तुम्ही, ते काय ड्रेस बीस अमुक तमुक, पण प्रत्यक्षात आपली ओळख होऊ दे. कार्डही तुमचे आम्हाला मिळतील, म्हणजे तुमच्याला संपर्क करता येईल आम्हाला तुमच्याशी. यात सगळा फायदा आहे आणि युनिटीचा तर जास्तीत जास्त फायदा आहे आणि मनाच्या आनंदाचाही फायदा आहे. तो आपण सर्वांनी मिळून लुटूया. आज या मुलींच्या निमित्तानं तरी आम्हाला दिंडीचा कार्यक्रमाचा आनंद घेता येतो आहे. असेच कार्यक्रम त्यांनी वारंवार आपल्या संस्कृतीप्रमाणे सादर करावेत, हेही मी आत्ता ज्या मुली कार्यक्षम आहेत या महिला मंडळामध्ये त्यांनाही मी विनंती करते की जास्तीत जास्त कार्यक्रम सादर करून आपण त्याचा सहभाग घेऊया, आम्हालाही आनंद द्या. तुमचेही कार्यक्रम बघून आम्हाला आनंद वाटतो. तेव्हा आपण असं म्हणजे नेहमी एकत्र येण्याच्या दृष्टीने प्रयत्न करूया. आता मी आपल्या मंडळावर एक थोडंसं आणि पुन्हा पुन्हा एकदा त्या मुलींचं कौतुक, येतील त्यांचंही कौतुक आणि का ज्या करतायत त्यांचंही कौतुक, आणि आमच्यासारख्या भगिनीसुद्धा त्याच्यामध्ये सादर करतायत आपली कला, हे त्यांचंही कौतुक आहे. ग्रुप ग्रुपनं सादर करतात, अहो त्यालासुद्धा तयारी करावी लागते वयाच्या मानानं, ते सगळं जमलं पाहिजे. तर सगळंच कौतुकास्पद आहे. असाच आपण हा कार्यक्रम पुढं नेऊया आणि जास्तीत जास्त आपण सहभागी होऊन आपले कार्यक्रम चालू ठेवूया असं मला म्हणजे माझी विनंती पण आहे. आणि आज ज्यांनी केलं त्यांचे धन्यवाद पण आहेत उत्तम रीतीनं सादर केल्याबद्दल. आता मी म्हणते आपल्या मंडळाबद्दल, जेथे जपली जाते आपली संस्कृती जेथे जपली जाते आपली संस्कृती, मुली उत्साहाने करतात उत्तम प्रस्तुती, मुली उत्साहाने करतात उत्तम प्रस्तुती, असे आमचे ब्राह्मण महिलांचे मंडळ, असे आमचे ब्राह्मण महिलांचे मंडळ. आम्ही जास्तीत जास्त एकत्र येऊया, आम्ही जास्तीत जास्त एकत्र येऊया आणि ज्याचे नाव सांस्कृतिक ब्राह्मण महिला मंडळ हे आपण म्हणजे जग म्हणजे समाजाला दाखवून देऊया की आमच्या मंडळातर्फे काय काय कार्यक्रम होतात ते. तर माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स द्या आणि म्हणजे मलासुद्धा स्फूर्ती येते आणि मी दर रविवारी एखादा व्हिडिओ टाकेन म्हणते, तर त्यातून माझ्या बोधकथा असतात, कुठं काही वाचलेलं चांगलं चांगलं असतं, ज्यायोगे आपल्याला बरीच माहिती होती. तर असे म्हणजे माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून कॉमेंट्स द्या आणि एवढं मी सांगून माझ्या मंडळाचं पुन्हा एकदा त्या मुलींचं कौतुक करून मी म्हणजे काय जे मला म्हणायचे ते ते माझे विचार जे मांडले आपल्यासमोर सादर केले. धन्यवाद. जय श्रीराम.